नमस्कार. पहिला प्रथमतः मी हातकणंगले नगरपंचायत निवडणूक सार्वजनिक 2025 या रिंगणातून वार्ड क्रमांक 9मधून मी निवडणूक लढवित असून आज गावच्या विकासासाठी गावच्या सर्व काय समस्या आहे गावातील नागरिकांच्या, त्या समस्येसाठी मी निवडणूक लढवित असून त्या निमित्ताने मी आज आपल्याबरोबर चर्चा करत आहे. तरी आजच्या गावच्या विकासासाठी काय गावचा विकास झाला हे सर्व जनतेला माहिती आहे. त्यामुळं आम्ही नव्या उमेदीनं माननीय अजित पवार साहेब यांनी राष्ट्रवादी पक्षातर्फे ह्या निवडणुकीच्या निमित्ताने स्वतः मुश्रीफ साहेबांच्या हाताला धरून त्यांनी स्वतः पॅनेल लावलेलं आहे. त्या पॅनेलसाठी लावल्याबद्दल माननीय मुश्रीफ साहेबांना माझं पक्षातर्फे, राष्ट्रवादी पक्षातर्फे पॅनेल लावल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन पाहिलं प्रथमतः साहेबांचं. आज राजकीय चर्चा करायची झाली, राजकीय हातकणंगल्यातील जनतेच्या घडामोडी बघायला झाल्यात तर जनतेच्या प्रश्नासाठी एकही मागीलच्या बॉडीने जे काम केलेलं आहे ते कोणतेही चर्चेचं काही कोणतेही कामं नाही. कामं झाल्यात, आंदोलन करून कामं करण्यात काय अर्थ याला? जनतेचा प्रश्न घ्यायचा झाला तर आंदोलन करून जनतेचा प्रश्न मिटत असेल तर त्या बॉडीला काहीही अर्थ नाही. मुळात म्हणजे माझं म्हणण्याचं तात्पर्य काय, जनतेचं जे मूलभूत गरजा आहे ते तुम्ही सोडवू शकत नसतील. जनतेच्या मूलभूत गरजा जर तुम्ही सोडवत नसतील तर त्या विकासाच्या नावाखाली तुम्ही जर उभा राहून जर एक चेहरा मोहरा वेगळा जर दावत असेल पडद्याआड तर त्याला सडेतोड उत्तर द्यायसाठी माननीय मुश्रीफ साहेबांनी आपली टीम लावलेलं आहे. चांगलं काम, स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार यासाठी नव्या उमेदीचा नवा चेहरा 11 रिंगणात निवडणुकीला उभा केलेला आहे साहेबांनी आणि त्या 11 उमेदवाराच्या पाठीमागे जनता राहायला पाहिजे आणि जनता राहिली तर साहेबांना आम्हाला वचन दिलेलं आहे, कागलचा जसा स्वर्ग केला आहे तसा हातकणंगल्याचा सुद्धा स्वर्ग केल्याशिवाय साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे आणि त्या वचनाला आम्ही बांधिलकी राहून आम्ही 11 उमेदवार मोठ्या उमेदीनं त्या सार्वजनिक कामाच्या विकासासाठी आम्ही स्वतः प्रत्येक वार्डातला नगरसेवक, नगराध्यक्ष नव्या उमेदीनं आम्ही कामाला लागू आणि जोरानं काम करू आणि जनतेनं जर आम्हाला संपूर्ण बहुमतानं विजयी केलं तर त्यांच्या शब्दाला बांधिलकी राखून आम्ही हातकणंगले शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्या आपलं वचन आहे, ह्या जाहीरनाम्यात आमचं वचन आहे सगळ्यांना, जनतेला. आणि जर विकास घडवायचा असेल तर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असंख्य आणि असंख्य मतांनी निवडून आणावे ही आमची नम्र विनंती आहे जनतेला. परत विकासाबद्दल बोलायचं झालं, तुम्हाला जनतेला माहीत आहे, काही सांगण्यात काय अर्थ नाही. सगळी चर्चा केली म्हणजे काय आहे, रात्र दिवस ने त्या ऊसाच्या चिपाडा गुराळ घालल्यागत ने कसं आहे, त्यातनं रस निघणार नाही, काय नाही. जनतेला बी माहिती आहे. सारखं चिपाड फिरवून ते ते चिपाड फिरवू नका. चांगला ऊस ताजा घ्या आणि ताजा ऊस घेऊन त्याचा रस काढा, त्याचा उपयोग येईल. थंडावा पाहिजे असेल तर जनतेला ने विकास कामाचा थंडावा पाहिजे, नाही ते थंडावा नको. याबद्दल माझं प्रामाणिक मत आहे. आत्ता तुम्हाला मागील काय काय रस्ता कामाचे सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, सगळं हे झालेलं आहे. आणि प्रशासकीय होल्ट कुठल्याही नेत्याचा नाही. प्रशासकीय होल्ट, जे प्रशासकीय होल्ट असते राजकीय माणसावर, बाबा हे तांत्रिक बाब आहे, हे चांगलं काम इथं व्यवस्थित झालेलं पाहिजे. टक्केवारीचं काम नको आहे आपल्याला. जे मूलभूत गरजा आहे ते चांगल्या स्वच्छ आणि जेवढं क्षमतेने जे त्रुटी नसलेलं कामं होत असतील तर त्याचा उपयोग आहे, नाहीतर ते काय मलमपट्टी नको आहे. मलमपट्टीचा विकास काम नको आहे. आपलं लाव लेजर टमके बजा असं काय नको आहे मुळात सांगायचं म्हणजे जनतेला. आणि मागील जे जे पुलाचा प्रश्न आहे, हे स्मशानभूमीचा प्रश्न आहे, क्रीडांगण आहे. मला सांगा, आज शहरात आपली बेरोजगारी किती आहे, बेरोजगारी जनता किती आहे त्याचा विचार नाही. परत आपले जे कामगार वर्ग लहान मुलं आहेत त्यांच्या शैक्षणिक कार्याचं काही ह्या जनतेला देणं घेणं नाही. आज मला सांगा, प्रत्येक ठिकाणी एक वाचनालय, असं क्रीडा संकुल, व्यायामशाळा का हा याबद्दल चर्चा गावात आहे का मला सांगा. आलं 5 वर्षात दारू अंडी मटण दिलं झालं, घ्या आणि 5 वर्ष वाटोळं लावा जनतेचं. ह्याच प्रकार चालू आहे आता. आत्तासुद्धा हाच आहे आणि मागीलसुद्धा हाच होता आणि पुढंसुद्धा हाच राहणार. जर ह्यात बदल करायचा असेल जनतेनं शहाणं व्हावं. कुठला पक्ष तट पक्ष न बघता चांगला नव्या उमेदवाराला त्यांनी निवडून आणावं, हीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय भारत.